बातमी आहे शिरूर येथून. शिरूर भीमाशंकर महामार्गावरील रामलिंग रोडवरती असणाऱ्या मोतीनाला येथे एका दुधाच्या टँकर चालकाने दारूच्या नशेत टँकर चालवला आणि दुधाने भरलेला हा टँकर पलटी झाला. काही अंतरावरती तो टँकर तसाच पुढे विरुद्ध बाजूला घसरत जाऊन रामलिंगकडून येणाऱ्या एका रिक्षावरती गेला. त्यामुळे ती रिक्षा रस्त्याच्या खाली खड्ड्यामध्ये गेली. या रिक्षामध्ये रिक्षा चालकाशिवाय कुणीही प्रवासी नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. रिक्षा चालक गंभीर जखमी असून त्याला शिरूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. टँकर चालकाला देखील दुखापत झाली असून तो नशेमध्ये होता. टँकरमधील हजारो लिटर दूध मोती नाल्यातून वाहून गेल्याने ओढ्याला दुधाचा महापूर आलेला पाहायला मिळाला. मागच्याच आठवड्यामध्ये रामलिंगाजवळील तुकाई मळ्यामध्ये एका टँकरने फरगडे नावाच्या व्यक्तीचा जीव घेतला होता. त्यामुळे आता प्रश्न निर्माण झालाय की या मुजोर टँकर चालक व खाजगी वाहनांना आवर घालणार कोण? कारण हा रस्ता अलीकडे चांगला डांबरी झालाय, त्यामुळे वाहने बेफाम जात आहेत. मात्र या रोडवरती अनेक वसाहती असून रस्त्याच्याच कडेला भाजीवाले बसतात. शिवाय अनेक नावाजलेल्या शाळा या रोडवरती आहेत. मात्र या वाहनांना आवरायला इथे स्पीड ब्रेकर नाहीत की दिशादर्शक देखील नाहीत. शिवाय रस्त्याच्या अतिक्रमणाची स्पर्धा चालू झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग व ग्रामपंचायतने या बाबींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिवाय मालवाहतूक व अवजड वाहने पर्यायी मार्गाने वळवणे हे गरजेचं बनलंय. या अपघातावेळी तेथील प्रत्यक्षदर्शी नागरिकांशी संवाद साधलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
तेरा हजार. कुठं चाललं होतं?
मंचर.
मंचरला गो कोणतं गोकुळा पा पराग पा गोवर्धन.
गोवर्धन.
तुमचं नाव काय?
मगर शिवाजी.
मगर. मग काय झालं नेमकं, काय आलं, कसं काय रिक्षा काय झालं? तुम्हाला लागलं का? कुठं कुठं लागलं? अजून कुठं लागलं? तुमच्या पायाला लागलं का? मग तुम्ही काय केलं? खबर द्यायला पोलीस स्टेशनला गेले का?
काय असं मला कुठं जाऊनच द्यायला कोणी धरून ठेवलं इथं.
कुठं? मग ग- त्या मालकाला फोन केला का?
फोन करायचा चान्स नाही दिला तर इथं धरून ठेवलं, कोणाला फोन करायचा?
नाही का? तुम्ही दारू पिलेत का?
हा.
मग दारू पिऊन ट्रॅक्टर चाला टँकर चालवतात का?
नाही ना कधी.
मग
पेलो एवढं चुकीचं आहे.
अरे
आमची बहीण फरगाड्यांना दिलेली आणि ते प्रॉपर कर्डेलवाडी गावचे आणि त्यांनी व्यवसायाच्या माध्यमातून आणि सर्व्हिसला फॉरेस्ट खात्यात असल्यामुळं त्यांचे वडील आमचे मेवणे, तर ते अहमदाबादला फॉरेस्ट खात्यात काम करत असताना ते एक नऊ दहा प महिन्यापूर्वी त्यांना थोडं शरीराचा आधार असल्यामुळं ते गमावले होते. आणि बुधवारी रात्री दहाच्या आसपास, म्हणजे आम्हाला काही खबर नव्हती, आमचा भाचा म्हणजे माझा स्वतःचा जावई तो टँकरवाला तिकडनं इकडे येत होता भरलेले अहमदाबादवरनं शिरूरला, म्हणजे कुठं जायचं होतं मला माहीत नाही, परंतु
कुठून कुठे येतात?
आमचे भाचे इकडून घरी निघले होते रात्रीच्या दहाच्या आसपास.
किती वाजता? रात्री दहा वाजता.
हो, तर टँकरनी उताराने टँकर जे आणला तो लेफ्ट लेफ्ट साईडने चाललेला होता आणि टँकरवाला पूर्णपणे त्याच्या बाजूला जाऊन शिडीने धडक देऊन त्याला पाठीमागल्या टायर खाली ओढलं आणि टँकरवाल्यांनी वडवून शिवाय मागल्या मार्गाडाला ते एवढं स्टील हार्ड आहे त्याला धडक बसून आतमध्ये घेतलं टायरच्या आणि टायर पूर्णपणे गाडी त्याच्या अंगावरून गेली. पोलीस स्टेशनला आम्ही मोटरसायकल जमा केली आमच्या गाडीत नेऊन आणि टँकर परंतु चौकीला आहे, चौकीला लावलेला आहे. आम्ही अधूनमधून जातोय. आमच्या भाच्याची उद्या दसक्रिया झालंय की आमच्या कुठंच ते आम्ही कधी विसरू शकत नाही. रस्त्याची टँकर आहेत ना, खूप छान आहेत, यांच्यावर नियंत्रण अजिबात राहिलेलं नाही. पिऊन गाड्या चालवतात.
काय नाही, इकडनं एक रिक्षा येत होती पॅसेंजर सोडून, हे टँकरवाले तिकडनं आले.
रिक्षा रिकामी होती का?
रिक्षा रिकामी होती, फक्त ड्रायव्हर होता. इकडनं टँकरवाले आले, टँकरवाले फुल फाकट आहे, त्यांच्यासोबत अजून एक एक जण होतं, ते उतरून गेलं निघून आणि यांनी डायरेक्ट यांच्या रिक्षाच्या अंगावर घातली. रिक्षा तिथं खाली पडली होती. खाली रिक्षाच्या रिक्षा अन्नापूरची वाटते, अरे आडनाव नाही माहीत, सावतामाळीची, ते अन्नापूर म्हणत होते.
रिक्षा रिक्षा कुठली होती? काय आडनाव कोणाची होती? हा कुठली?
त्यांची रिक्षा आहे, त्यांच्या खाली त्यांचं ते पडलेले होते, त्यांना उचलले, त्यांना दवाखान्यात नेले, फक्त यांना इथं ठेवलं होतं. टँकरची ड्रिंक घेतली.
अशा प्रकारे या ठिकाणी या टँकरचे ड्रायव्हर आहेत, हे मंचरला टँकर घेऊन चालले होते. जरा नशेमध्ये दिसतात, जास्त नाही पण थोडंफार नशेमध्ये आहेत, ते कबूल करतात, त्यांना लागलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी या लोकांनी या ठिकाणी यांना पकडून ठेवलं, पोलीस आलेत आणि आता काही कारवाई ही होणार आहे. पूर्णपणे रॉंग साईडला आलेला दिसतो टँकर. हे मालक आहेत, वाघुंड्याचे आहेत आणि नगर जिल्ह्यातले, आणि मगर नाव सांगतात, शिवाजी मगर, आणि मंचरला चाललं. आज शिरूर रामलिंग रोडवरती या नाल्यावरती एक अपघात झाला आहे आणि त्याच्यामध्ये कोण जखमी झालंय किंवा काय माहीत नाही, परंतु एक टँकर आहे हा उलट्या दिशेला येऊन पलटी झाला आहे. दुधाचा टँकर आहे, पूर्णपणे ते दूध वायाला गेलं, परंतु या रिक्षा या ठिकाणी गेलेली आहे, हिची दोष दिसत नाही, हिचं तोंड शिरूरकडे चाललेलं दिसतंय, म्हणजे डाव्या साईडला ही रिक्षा आहे बरोबर, परंतु हा टँकर आहे हा मात्र रॉंग साईडला दिसतोय आणि उजव्या साईडला येऊन पलटी झालाय. टँकरची या ठिकाणी पूर्णपणे चूक दिसते. परवा तुकाई मध्ये अपघात झाला, काय झाली घटना सांगता येईल का?
वाल्यांनी समोरासमोर फरगड्याचा पोरगा धडकावला आणि तो जागीच एक्सपायर झाला. हे मजूर टँकरवाले उलटे चालतात, कधी सरळ चालतात, व्यवस्थित चालतच नाही, कधी टाकून बी असतात.
कधी पेलेले असते.
अल्कोहोल घेतलेला.
या ठिकाणी माजी सरपंच विठ्ठलराव घावटे रामलिंगचे यांचे पिताश्री या ठिकाणी आहेत. तुम्ही काय सांगाल या टँकरवाल्यांबद्दल?
शिस्तीत चालवलं पाहिजे.
वरती बघा.
वारंवार अपघात होतात ना त्या हिशोबाने.
हा, या रोडला वारंवार अपघात प्रमाण जास्त आहे.
रहदारी वाढलेली त्या हिशोबाने जरा स्पीडवर याच्यावर कंट्रोल पाहिजे त्यांच्यावर.
तुम्ही काय
बोला, बोला ना.
रहदारी वाढल्याप्रमाणे या रोडला पूर्ण अपघाताची संख्या जास्त आहे सध्या.
अपघाताची संख्या जास्त झालेली आहे.
डिवायडर.
अशा प्रकारे परवा सुद्धा या अ, रामलिंग रोडवरती या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे, तिथं संध्याकाळी आठ वाजता एक टँकर दुधाचा फुल स्पीडमध्ये आला आणि त्या स्पीड ब्रेकरवरून पूर्णपणे उडला होता. समोरच्या गाडीला धडकता धडकता तो वाचला, हे मी स्वतः पाहिलेले आहे. तर अशा प्रकारचे हे जे अपघात होतात यांचा दोष नव्हता किंवा बाकीच्या लोकांचे दोष नसतात, तरी देखील या ठिकाणी असे अपघात होतात. या ठिकाणी हा रामलिंग रोड पूर्णपणे वाहतूक जास्त आहे, भीमाशंकर हायवे आहे आणि या ठिकाणी अ, अनेक लहान मुलं सायकलवर जातात, अनेक महिला जातात, अनेक शाळा आहेत आणि या ठिकाणी या टँकरवरती किंवा हे जे चालक आहेत, अ, श- शहर शिरूर शहरामध्ये सुद्धा एक निमगाव भोगीचा अ, व्यक्ती अशाच एका मोठ्या गाडीने अपघात झाले.
अहमदाबाद अहमदाबाद.
तर अशा प्रकारे या सगळ्या लोकांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. मी रवींद्र फळे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.